नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश हा घरामध्ये असतो. ऋषिकेश जे काही स्पर्धेमध्ये वागलेला असतो त्याची या ऋषिकेशला खूप पश्चाताप होत असतो. त्यामुळे ऋषिकेश त्याची सजा आपल्याला देत असतो. आता ऋषिकेश आपल्या हातावर खूप जोरजोरामध्ये पट्ट्याने मार मारून घेत असतो. तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते. जानकी हे सर्व काही बघते. जानकी खूप काही ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु कसलं काय, ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर जानकी ही आपला स्वतःचा हात या ऋषिकेशच्या हातावर ठेवते आणि ऋषिकेश अगदी जोरामध्ये त्या जानकी हातावरही पट्टी मारतो. आता इकडे ही जानकी बोलते की ओ असं काय करता? तर ऋषिकेश बोलतो की जानकी तुला हे करायची काय गरज होती, मध्ये हात कशाला घातला? असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो. तर आता हा ऋषीचा हात खूप लाल झालेला असतो, तो हात जानकी हातात घेते. जानकी बोलते की ऋषी तुम्ही का करताय हे, अहो का तुम्ही स्वतःला ही शिक्षा करून घेताय, असं पण जानकी या ऋषीला बोलते. त्यावर आता इकडे ऋषी बोलतो की अगं माझं माझ्या रागावर कंट्रोलच नाहीये, मग काय करू मी, मला नाही राहवत. अगं स्पर्धेमध्ये तू मला किती बजावून सांगत होती की माझ्याशी बोला माझ्याशी बोला, मी नाही ऐकलं, त्यामुळे आपण ती गेम हरलो, आता मला पश्चाताप होतोय, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो. अगं माझ्यामुळे एक गुण कमी आला आपल्याला, तरी पण तू काही बोलली नाही, असं पण ऋषी आता या जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ एवढं, जे झालं तर ते झालेलं आहे, जे झालं ते सोडून द्यायचं आणि पुढे जे येणार आहे त्याला सामना करायचा, असं पण इकडे ही जानकी ऋषीला सांगते. आता जी काही पुढची फेरी येणार आहे त्याची अगदी कसर ह्या आपल्या होणाऱ्या स्पर्धेमध्ये काढायची आहे. नक्कीच आपण त्यामध्ये जास्त गुण मिळवून ती स्पर्धा जिंकू शकतो. आता जरी आपण हरलेलो असलो तरी यामधून सुद्धा आपल्याला खूप शिकायला मिळालेलं आहे, असं पण इकडे जानकी ऋषीला बोलते आणि ऋषीचा हात आपल्या हातामध्ये घेते. आपण जर वेगळं झालो तर सर्वच हरून बसेल, त्यामुळे अगदी कसोटीने ही जी काही स्पर्धा आपल्याला जिंकून दाखवायची आहे. आणि बघा तुम्ही आता आपण दोघे जर एक असेल तर कुठली स्पर्धा आपण हरू शकत नाही, असं पण इकडे जानकी ऋषीला सांगते आणि ऋषीचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि ऋषीकडे बघत राहते. तर ऋषी बोलतो की जानकी मला माहीत आहे, अगं तू खरोखर खूप चांगली आहे, आज मी जे काही वागलो ना त्याचं मला खूप पश्चाताप होतोय, खूप चुकीचं वागलोय मी, त्याची शिक्षा मला मिळायलाच हवी, असं ऋषी आता ह्या जानकीला बोलतो. तेवढ्यात ओवी तिथे येते. ओवी बोलते की बाबा मी तुम्हाला शिक्षा देणार आहे आता ह्या गोष्टीची, फक्त बाबांनाच नाही तर आई तुला सुद्धा ही शिक्षा मी देणार आहे, असं ही ओवी आपल्या आई बाबांना बोलते. तर जानकी बोलते की का?
त्यावेळेस इकडे ही ओवी बोलते की तुम्ही दोघे एकाच टीममध्ये आहात, एकाच टीममध्ये आहात, त्यामुळेच तुम्ही आज दोघे हरले. ही तर जानकी बोलते की काय शिक्षा देणार आहे तेवढी सांग. त्यावेळेस इकडे आता जानकीला ही ओवी बोलते की आमच्या शाळेची ज्यावेळेस कॉम्पिटिशन होते ना ती तुम्हाला आज खेळायची आहे, चला तुमचे हात पुढे करा असे जानकीला ही आपली ओवी बोलते आणि दोघांचे हात आता ही ओवी एक एक हात बांधून टाकते. नंतर आता इकडे ही ओवी ह्या ऋषिकेशचा लेफ्ट हँड आणि ह्या जानकीचा राईट हँड दोघांचाही हात एकमेकाच्या हाताला घट्ट कापडाने बांधून टाकते. आता ओवीला ही जानकी बोलते की आमचे हात का बांधलेस, ही कसली कॉम्पिटिशन. त्यावेळेस इकडे ओवी बोलते की असंच हात बांधून तुम्हाला सर्व काही घरातली कामे करायची आहे, हीच प्रॅक्टिस आहे तुमची आज, हात नाही छोडणार साथ नाही छोडणार, कळलं का? असं पण ओवी आता आपल्या आईबाबांना बोलते आणि ओवीच्या हातामध्ये हात ही जानकी देते, ऋषी पण देतो. आणि आता जानकीला ही ओवी बोलते की it's that clear. तर आता दोघेही क्लिअर असं बोलतात आणि ते हाताला हात जे बांधलेले असतात ते हात दोघेही समोर करतात, एकमेकांच्या हातात हात देतात आणि आता ही प्रॅक्टिस करायला सुरू झालेली असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या आणि सारंग स्पर्धा जिंकलेली असतात, त्यामुळे आता सारंग खूप खुश होऊन ऐश्वर्याला पिझ्झाचा सरप्राईज देतो. ही जी काही ऐश्वर्या असते ती समोर डोळे झाकून बसलेली असते. सारंग बोलतो की उघडा आता डोळे, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आता समोरच्या डिशमध्ये पिझ्झा बघून ही ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या बोलते की काय माझ्यासाठी पिझ्झा बोलावलाय चक्क? तर सारंग हो असं बोलतो. आता दोघेही खूप खुश होऊन तो पिझ्झा खात असतात. तेवढ्यात तिथे सोमी व अवंतिका येतात. तर आता इकडे सारंग लगेच बोलतो की कसा आहे मग पिझ्झा? तर इकडे ऐश्वर्या बोलते की खूप मस्त आहे हो पिझ्झा, तुम्ही सुद्धा पिझ्झासारखेच खूप मस्त आहात असं पण इकडे ही ऐश्वर्या या आपल्या सारंगला बोलते. सोमी व अवंतिका दोघे या ऐश्वर्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता ऐश्वर्या बोलते की एक मिनिट. ऐश्वर्या लगेच हॅलो असं बोलते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या ही सारंगला सांगते की अहो माझ्या मैत्रिणीचा कॉल आलाय, आपण जिंकलो ना त्यावेळेस ती अभिनंदन करते. इकडे आता समोर अवंतिका आणि सौमित्र आलेली ही ऐश्वर्या बघते आणि बोलते की माझं पोट दुखेल, पिझ्झा मला पचणार नाही, खा थोडा थोडा. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की खा ना पिझ्झा, मी सर्वांसाठी आणलाय. आता हा सौमित्र बोलतो की आम्हाला नको पिझ्झा, अरे दुसऱ्याचे मार्क्स हिसकावून घ्यायचे आणि स्वतः खुश होऊन पिझ्झा खायचा, कुणी सांगितलं रे हे असं? असं पण सौमित्र आता ह्या सारंगला बोलतो. तर आता सारंग बोलतो की अरे मी तुला सरळ बोलतो पिझ्झा खा आणि वरून मला बोलतोस का? तर ऐश्वर्या लगेच बोलते की माझ्या नवऱ्याशी शिस्तीत बोलायचं, इथे शिस्तीत राहायचं, जास्त शहाणपणा करायचा नाही, आमच्यासमोर त्या जानकीचं आणि या ऋषीचं कौतुक करायचं नाही असं पण इकडे ऐश्वर्या ह्या सोमीला बोलते.
तर अवंतिका आता ह्या ऐश्वर्याला बोलते की तू कसं बोलतेस ना ते आम्हाला चांगलं समजतं, अगं एक नंबरची खोटरडी बाई आहेस तू. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की आम्हाला बोलू नका, तुम्हाला काय बोलायचं तिकडे जा आणि त्या जानकीला बोला, त्यांना सांगायचं ना कसं खेळायचं ते, कशाला राग आमच्यावर काढताय तुम्ही, असं पण इकडे ऐश्वर्या ही अवंतिकाला बोलते. तर आता सारंग बोलतो की हो, ऐश्वर्या जे काही बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. तर आता सोमी व अवंतिका ऐश्वर्याला बोलतात की बास झाला तुझा शहाणपणा, तुझा चुकाचा पाडा जर वाचायला बसले ना तर दिवसही कमी पडेल, इतक्या चुका करतेस तू, असं पण इकडे ही अवंतिका या ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की तुला नेमकं काय म्हणायचं. तर अवंतिका बोलते की तू जानकी आणि ऋषिकेश दादामध्ये वाद लावले, काय गरज होती त्यांच्यामध्ये वाद लावून द्यायची तुला. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की हो लावले, काय करायचं ते कर. तर आता इकडे सौमित्र लगेच बोलतो की जाऊ दे अवंतिका, हिच्याशी बोलणं म्हणजे डोक्यावर दगड आपटण्यासारखं आहे. आता सौमित्र ह्या सारंगला बोलतो की सारंग, अजून वेळ गेलेली नाहीये, तू अजून चांगला वाग, सुधर, हिचं ऐकू नको. त्यावेळेस सारंग लगेच बोलतो की अरे तू काय बोलतोस, शेवटी माझी बायको आहे ती, आणि मला काय सांगतोस की हिचं ऐकू नको अजिबात, बायको आहे माझी ती, तिचंच शेवटी ऐकणार ना मी, तू कसं तुझ्या बायकोचं ऐकतो? अरे तू तिचंच ऐकून लग्नामधून पळून गेला होतास, आठवतं का तुला? असं पण सारंग जेव्हा सोमीला बोलतो तर सोमीला खूप टेन्शन येतं. ऐश्वर्या सोमीकडे बघत राहते. आता सारंग आपल्या भावाला बोलतो की दादा, तू जरी माझा मोठा भाऊ असला तरी मी काही लहान नाहीये, काय करायचं आणि काय नाही करायचं शेवटी निर्णय माझा आहे, कळलं का तुला? असं पण इकडे हा सारंग आता सोमीला बोलतो. सोमी सारंगकडेच बघत राहतो. ऐश्वर्या लगेच बोलते की ऐकलं का भावाचं बोलणं, ऐकलं माझा नवरा काय म्हणाला ऐकलं, असं पण इकडे ही ऐश्वर्या या सोमीला बोलते. त्यानंतर पुन्हा ऐश्वर्या बोलते की चला निघा आता, आता तुम्ही खूप शाणे समजताना स्वतःला घेतला ना स्वतःचा पंचनामा करून, असं पण ऐश्वर्या ही सोमीला बोलते. तर सारंग बोलतो की पिझ्झा घ्या आपला तेवढा खायला. तर ऐश्वर्या बोलते की ओ पिझ्झा गार झालाय आता, यांच्या संग बोलायला गेलो आणि गेलो पिझ्झा गार होतो आता. तर सारंग बोलतो की आपण दुसरा पिझ्झा बोलूयात गरमागरम. तर दोघे आता रूममध्ये जातात. इकडे आता सोमी अवंतिकाला बोलतो की अगं सार पूर्ण बायकोचा बैल झालाय, सारखं त्याला बायकोचंच ऐकावं लागतं, असं पण सोमी आता ह्या अवंतिकाला बोलतो. मला दादा वहिनीचं खूप टेन्शन आले, त्यांच्यातलं भांडण मिटलं असेल का, घरी गेल्यावर वाद झाले नसतील ना, असं सोमी अवंतिकाला सांगतो. जानकी आणि ऋषिकेश घरामध्ये असतात. दोघांचे हात या ओवीने बांधून टाकलेले असतात आणि हात बांधून ते घरातील सर्व काही कामे करत असतात. त्यावेळेस इकडे आता दोघांची चांगली प्रॅक्टिस होत असते. बेडवरती जी काही गादी असते ती गादीसुद्धा दोघेजण खाली अंथरू लागतात, परंतु तेवढ्यामध्ये जानकीचे केस हे तिच्या चेहऱ्यावर येतात. आता हा आपला ऋषिकेश हळूच त्या जानकीच्या गालावरले केस थोडेसे बाजूला करतो आणि त्यावर हळूच प्रेमाने फुंकर मारतो. तर जानकी खूप खुश होते. दोघे एकमेकाकडे खूप खुश होऊन बघत असतात.
जे काही ब्लँकेट असतं त्या ब्लँकेटची घडीसुद्धा दोघे एक एक हाताने घालू लागतात आणि दोघेही खूप खुश असतात. नंतर आता इकडे ओवी त्यांचं खूप कौतुक करत असते आणि दोघे आता तिथे बेडवरती बसतात आणि एकमेकाकडे बघतात. नंतर आता जानकी आणि ऋषिकेश दोघे बेडवरती बसून ह्या आपल्या ओवीला छान छान गोष्टी सांगत असतात. ओवी खूप खुश होऊन आपल्या आईबाबांकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ओवी ही झोपी जाते तर जानकी आणि ऋषिकेश पुन्हा इकडे घरामध्ये येतात आणि दोघे छान प्रकारे डान्स करत असतात. ऋषिकेश सुद्धा आपल्या जानकीबरोबर डान्स करत असतो. एक हात बांधलेला असतो आणि एक जो हात बाकी असतो तो हातामध्ये हात घेऊन छान प्रकारे डान्स करतात. ऋषिकेश खूप खुश होऊन जानकीकडे बघत राहतो, कारण ही एक प्रॅक्टिसच हे दोघेजण करत असतात. ओवीने त्यांना दोघांना प्रॅक्टिस करायची सांगितलेली असते आणि दोघे तशी प्रॅक्टिस करत असतात. साथ तू दे मला ह्या गाण्यावर दोघे डान्स करत असतात. त्यानंतर दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळ होते. त्यानंतर इकडे आता शेतकरी हे जे काही स्पर्धा असते तिथे आलेले असतात. सर्वजण हजर झालेले असतात. गुलाब आणि सगुणा पण आलेले असतात. सचिन भाऊ आणि त्यांची बायकोसुद्धा तिथे आलेली असते. त्यानंतर आता इकडे सचिन भाऊची बायको या गुलाब आणि सगुणाला सांगते की जानकी वहिनी आणि ऋषिकेश यांच्या दोघांमध्ये थोडीशी कुरबुर सुरू आहे, त्याचा फायदा ती ऐश्वर्या घेते. तर आता गुलाब आणि सगुणा बोलतात की आम्ही सांगतोच आता जानकी वहिनी त्यांना. तर आता इकडे सचिन भाऊ बोलतात की अहो ऐश्वर्या व सारंग जर जिंकले ना तर सर्व संपलंच, मग आपलं काही नाही राहिलं, त्यांचं ॲप ते चालू करतील आणि सर्व शेतकऱ्यांचं नुकस-, नुकसान करून टाकतील, असं पण सचिन भाऊ सगुणा आणि या गुलाबला सांगतात. आता इकडे गुलाब बोलतो की नाही नाही, ह्या स्पर्धेमध्ये आपली जानकी वहिनी आणि दादा जिंकले पाहिजे, असं पण सगुणा व गुलाब या आपल्या सचिन भाऊला सांगतात. तेवढ्यामध्ये आता स्पर्धा सुरू होते. समोर आता अनाउन्समेंट चालू होते. समोर जो अँकर असतो तो सर्वांचं अभिनंदन करत असतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. जे काही सहा कपल्स असतात ते आपापल्या जागेवरती येऊन बसलेले असतात. अगदी जोरदार टाळ्यामध्ये ह्या सहा कपलचं स्वागत होतं. आता अँकर पुढचा जो काही खेळ आहे त्याची नियम व अटी या सहा कपल्सला सांगतो. ह्या स्पर्धेच्या ठिकाणी ज्या काही कमेंट्स आलेल्या असतात, सोशल मीडियावरून ज्या कमेंट आलेल्या असतात त्या सर्व आता हा अँकर वाचून दाखवत असतो. सगुणा व ओवी सुद्धा खूप खुश असतात. त्यावेळेस आता हा अँकर सुरुवातीला ह्या ऋषिकेश आणि जानकी यांच्याकडे जातो आणि बोलतो की हे थोडेसे बॅड खेळले अशी कमेंट आलेली आहे. तर पुढची कमेंट असे येते की जानकी आणि ऋषिकेश तुम्ही एकत्र का खेळत नाहीये, तुम्ही दोघेजण एकत्र खेळा, आमची अशी खूप इच्छा आहे, अशी कमेंट आता हा अँकर सर्वांसमोर वाचून दाखवतो. तर आता इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा समोर बसलेले असतात. तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा कमेंट आलेली आहे की खूप क्यूट जोडी आहे ही सौमित्र व अवंतिकाची, तुमचं जोरदार स्वागत, असं पण अँकर आता ह्या सौमित्र व अवंतिकाचं सुद्धा स्वागत करतो.
आता जी काही चौथी फेरी होणार असते त्याचे नियम अटी हे अँकर आता सर्वांना सांगतात. कारण हा जो गेम खेळायचा आहे तो पाय एकमेकांना बांधून हा गेम खेळायचा आहे असं आता समोर सांगण्यात येतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हा पायाला पाय बांधून जी काही ही गेम्स खेळणार असतात त्यामध्ये आता ऋषिकेश व जानकीने सुद्धा पायाला पाय बांधलेले असतात आणि इकडे ऐश्वर्याचे सुद्धा सारंगच्या पायाला पाय बांधलेले असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या फेरीमध्ये नेमकं कोण विनर ठरलेला आहे याचा निकाल आता जाहीर होणार असतो. तर मित्रांनो ह्या फेरीमध्ये नक्कीच आपला जानकी व ऋषिकेश विनर ठरलेले आहेत. तर नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.